जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज रिअल इस्टेटचे चॅनल आहे. स्टार्टिंगला 30,000 रुपये गुंठ्याचा आपण टायटल बघितला, काही टेन्शन नाही, सगळं काही मी इकडं समजून सांगणार आहे की 30,000 रुपये गुंठ्यानी जागा विकायची आहे. अहो खरंच ही जागा विकायची आहे आणि वाघोलीच्या जवळच असणार आहे. आर झोन म्हणून ओळखला जाणारा, म्हणजे रेसिडेन्शियल झोन म्हणून ओळखला जाणारा हा प्लॉट आहे. आणि परिसर जो असणार आहे पुण्यामधला वाघोली हा परिसर आहे. मंडळी लक्ष देऊन तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण की 1 गुंठा कमीत कमी जागा मला असं वाटतं की सर्वांनी खरेदी करायला पाहिजे. जे पुण्यामध्ये राहतात किंवा पुण्याच्या बाहेर आहे तर त्या लोकांना सुवर्ण संधी इथं आम्ही आणलेली आहे. हे 30,000 रुपये, 30,000 रुपयाचं सगळं सिस्टम सांगण्याच्या अगोदर बघा मंडळी, बरेचसे लोक जे आहे कमेंट बॉक्समध्ये मेसेज करतात की आमची जागा, आमचे जुने घर किंवा शेती विकायची आहे. तर त्या लोकांसाठी माझा हे तर नंबर ऑफिसचाच नंबर आहे आणि माझा नंबर मी देतो तुम्हाला 9028750499 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. बघा, जुने घराची जाहिरातीसाठी, जुने घराची व्हिडिओ मार्केटिंगसाठी डायरेक्टली आपल्या या यूट्यूब चॅनलवरती थेट तुम्ही मला संपर्क करू शकतात. नंबर पुन्हा एकदा सांगतो, 9028750499. आणि मंडळी, तुम्ही हा जो व्हिडिओ आहे हे कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, जिल्ह्यातून बघत आहे तर तेवढं कमेंट बॉक्समध्ये एक मेसेज लिहा तुमच्या गावाचा आणि तुमच्या शहराचा नाव. ओके. आणि बघा, एक कमेंट बॉक्सच्या बाजूलाच एक असा हाताचा चिन्ह असणार आहे, त्याला लाईक करा, म्हणजे दाबवा त्याला. आणि नवीन आले असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईबचा बटन दाबून द्या, कारण की रोज नवीन नवीन माहितीसाठी बेल आयकॉन घंटीला पण ऑन करायला विसरू नका, कारण की पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर अशी माहिती वारंवार येतच राहते. कारण की एकमेव असा चॅनल आहे की तिथं घर बोला, जागा बोला, अगदी स्वस्त मध्ये. तुम्हाला आठवतो 11 लाखामध्ये 1 गुंठा जागा आणि 500 स्क्वेअर फीटचा रो हाऊस.
नाही आठवत असेल तर तुम्ही व्हिडिओ गॅलरीमध्ये तो व्हिडिओ जाऊन अवश्य पहा, कारण की खरंच एवढ्या कमी रेटमध्ये कोणच आणू शकत नाही. पण पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर ती माहिती आणलेली आहे आणि बरेचसे लोकांनी ते घर आणि ती जागा खरेदी सुद्धा केलेली आहे. आणि असंच आज पण 30,000 रुपये गुंटेवाली ही जागा, 1 गुंठा 1000 स्क्वेअर फीटचा प्लॉट वाघोलीच्या जवळ फक्त 30,000 रुपये गुंठ्यानी कसं काय भेटू शकतो, तेच प्रश्न प्रत्येकाला पडला असाल, बरोबर ना? कोणी तर टायटल बघून म्हटलं पण असाल की हा माणूस फेकारडा आहे, हा माणूस खोटा बोलतो. पण त्या माणसाला गरज नाही पडली की संपूर्ण व्हिडिओ बघायची, व्हिडिओमध्ये काय बोललेले, काय सांगितलेले, काय सिस्टम आहे, कसं काय आपल्याला 30,000 रुपये गुंठ्याने हे आर झोनचे प्लॉट हे भेटू शकतो आपल्याला, ही माहिती इथंच या व्हिडिओमध्येच मी देणार आहे. ओके. आणि मंडळी, बरेचसे असे लोक पण असणार आहे की जे येणार आहे खरेदी करायला, 100% येणार आहे. बघा, आज संध्याकाळी आत्ता तुम्ही बघत आहे तर तुम्ही आत्ता या नंबरवरती कॉल करा, पण त्याच्या अगोदर तुम्ही माहिती ऐका की 30,000 रुपये गुंठ्याची जागा कशी काय असणार आहे. अहो मंडळी, मला पण माहिती वाघोलीच्या जवळ काय पुणे अहमदनगर नगरला पण गेलं तर 30 काय 50नी पण नाही भेटणार, 1 लाखानी पण नाही भेटणार, मला माहिती आहे. पण इथं काय उल्लेख केलेले, 30,000 रुपये गुंठा आणि नावावरती 100% पेपर खरेदी खत जे असणार आहे, 30,000 रुपये भरले तर पेपर खरेदी खत होणार आहे 100%. आता हे जे प्लॉट जे आहे दोन ताराचे प्लॉट आहे, दोन ताराचे नवीन प्लॉट आपल्याकडं आलेले आहे. आणि ह्याच डायरेक्टली जे आहे तर इथं डायरेक्टली जे आपले डेव्हलपर आहे, आपले मित्र आहे, त्यांनी डायरेक्टली अनाउन्समेंट केली की फक्त 30,000 रुपये भरा आणि नावावरती करा. तर माझं काही चुकलं का? त्यांनी जे बोललं तेच मी व्हिडिओ मध्ये बोलत आहे की 30,000 रुपये गुंठ्यानी तुमच्या नावावरती हे प्लॉट होणार आहे. पण इथं दोन तराचे प्लॉट मौजूद आहे. बघा बघा, हे इकडं सिस्टम असा आहे की 30,000 रुपये स्टार्टिंग तुम्हाला भरायला लागणार आहे. जसं तुम्ही 30,000 रुपये जमा केले तर बाकीचं बघा, आले ऑफिसला तर तुम्हाला प्लॉट बघायला आम्ही नेणार आहे. प्लॉट तुम्ही बघितला, तुम्हाला कुठल्या नंबरचा कुठल्या क्रमांकचा प्लॉट आवडतो ते पहा. आणि मंडळी, त्या प्लॉटमध्ये जे स्टार्टिंगला साहेबांनी बोललं की सगळं काही आहे इथं. सगळं काय म्हणजे अहो रस्ता आहे, बरोबर ना, 18 फुटी रस्ता आहे. डीमार्किंग जे आहे प्लॉटचं चांगलं केलेलं आहे. प्रत्येक प्लॉटमध्ये एक बोरवेलचा जो कनेक्शन आहे तो दिलेला आहे आणि तारेचा कंपाऊंड करून देणार आहे, एक नेम प्लेट सुद्धा देणार आहे आणि 7-12 सार्वजनिक म्हणजे 11 लोकांमध्ये नावावरती होणार आहे. मंडळी, थोडासा वेळ लागला, पण इथं तुम्हाला काय समजलं, अजूनपर्यंत नाही समजलं की 30,000नी कसं काय, तर मंडळी हे घ्या बघा, इकडं दोन दोन तराचे प्लॉट सांगितले, बरोबर ना. एक आहे 4.5 लाख आणि दुसरे आहे 5.5 लाख. 4.5 वाले पण आहे, 5.5 लाख वाले पण प्लॉट आहे. इथं ते नंबर दिलेले आहे, त्यांना तुम्ही संपर्क करू शकतात. आता हे 30,000 रुपयाचा सवाल काय, तर 30,000 जे आहे खरेदी खत रजिस्ट्रेशन जे असणार आहे त्यासाठी खर्च येतो. कशासाठी खर्च येतो? रजिस्ट्रेशनसाठी खर्च येतो 30,000 रुपये. तेच तुमच्याकडून स्टार्टिंगला आम्ही घेणार आहे आणि तुम्हाला डाऊन पेमेंट वगैरे काय करायची जरूरत नाही. पण इथं कसं असणार आहे, इथं सिस्टम असणार आहे. तुम्ही जो हप्ता जो भरणार आहे बघा, कमीत कमी 10,000 रुपयाचा तुम्हाला हप्ता पेड करायला लागणार आहे आणि जी निम्मी म्हणजे अर्धी रक्कम होणार आहे त्यावेळेस तुम्हाला रजिस्ट्रेशन करून दिलं जाणार आहे. पण तुम्ही बोलणार की 10-10 हजार रुपये घेणार आणि किती वर्षापर्यंत फेडायचं, तर मंडळी इकडं जे 50% तुमचा पेमेंट झाला तर डायरेक्टली जे 30,000 रुपये तुम्ही भरलेले ते डायरेक्टली मायनस होणार आहे तिथून आणि तुमचा जो रजिस्ट्रेशन जो आहे जे काय टोटल 4.5 लाख रुपये एका प्लॉटची किंमत आहे आणि दुसरा जो बी प्लॉट आहे तो 5.5 लाखाचा आहे. ओके, आणि वाघोलीच्या जवळ जो लोकेशन आहे शिक्रापूर आहे, कासारी फाटा आहे. मेन इम्पॉर्टंट, आपल्याला शिक्रापूरला नाही थांबायचंय, आपल्याला कासारी फाट्याच्या इथं डायरेक्टली मुक्काम पोस्ट असणार आहे. आणि कासारी फाट्याच्या इथं मी बोललो तर आता बरेचसे लोक डायरेक्टली तिकडे जाणार आहे. तिकडे भरपूर प्लॉटिंग चालू आहे, फसले तर आपली गॅरंटी नाही बुवा. तुम्ही माझा नंबर घ्या, हे जे नंबर दिसतो वरती त्या नंबरवरती तुम्ही थेट संपर्क करा, अपॉइंटमेंट घ्या, ते प्लॉट बघायला जावा. आणि हे जे सिस्टम का आणलं माहिती का, बरेचसे लोक असे आहे की त्यांच्याकडं पैसा नाही. आता बरेचसे डेव्हलपरला घाई झालेली आहे की ते म्हणतात की अर्धे डाऊन पेमेंट करा तेव्हाच तुमच्या नावावरती करून देणार. आणि असे पण काही डेव्हलपर आहे की ते म्हणतात तुम्ही हप्ता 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 फेडा. आता हप्ता फेडता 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 3-3 वर्ष होतो, पण तरीही काही डेव्हलपर न आहे ते ते नावावरती करत नाही आणि नावावरती करण्याचा जो वेळ येतो तर त्यावेळी ते म्हणतात की अजून पैसे लागणार आहे, कारण की यावेळेस जमिनीचे भाव वाढलेले आहे. तो सुद्धा पैसा वसूल करतात मग नंतर नावावरती. आणि त्या प्लॉटचे जे रेट त्यावेळेस होते, धरून चाला की 2 लाख होते आणि 3 वर्षानंतर अजून 2 लाख एक्स्ट्रा द्यायला लागतो त्यांना. म्हणजे एवढा डिफरन्स येतो डबल भावामध्ये. आपला जो प्लॉट आहे तो हप्त्याचा, तो त्यावेळेस खरेदी खत होऊन जातो. मंडळी, माझं काम तुम्हाला जे सत्य आणि जी खरी माहिती असणार आहे ते सांगण्याचं काम आहे. मी उगीचच टाइमपास करत नाही, उगीचच खोटा प्रचार करत नाही. हा जो टायटल जो लावलेला आहे किंवा जो बोर्ड दाखवलेला आहे ते बरोबर 30,000 रुपयांनी तुम्ही मालकच होणार आहे प्लॉटचे. पण मालक कवा होणार आहे माहिती तुम्हाला, की संपूर्ण 50% तुम्ही डाऊन पेमेंट केलं आणि संपूर्ण पेमेंट केलं तर तुम्हाला NOC भेटणार आहे आणि त्या प्लॉटचे तुम्ही मालकच होणार आहे एकतर्फे. आणि 30,000 रुपये पण भरले तर तो प्लॉट काय तुमचा दुसऱ्याच्या नावावरती तिसऱ्याच्या नावावरती जाणार नाही. ते टेन्शन घ्यायचं काम नाही, कारण की माणसाने 30,000 रुपये भरले, ही स्कीम चालू आहे की 30,000 रुपये भरून तुम्ही जो EMI असणार आहे 10-10 हजार रुपयाचा, भले तुम्ही 4.5 लाख रुपयाचा प्लॉट खरेदी करा किंवा 5.5 लाखाचा प्लॉट खरेदी करा, तर दोन्ही जे असणार आहे ते बरोबरच असणार आहे. आणि तुम्हाला संपूर्ण त्याची फाईल दिली जाणार आहे. तुम्ही जसे 30,000 रुपये भरणार आहे तर तशी तुम्हाला फाईल दिली जाणार आहे. त्या फायलीमध्ये तिकडं प्लॉट क्रमांक असणार आहे तुमचा, तुमचा जो हप्ता चालू आहे त्याची डिटेल ते देणार आहे. आणि जशी तुम्ही हप्ते जे फेडणार आहे 50% तुमचं झालं तर तसं रजिस्ट्रेशनला ग्रुप वाईज रजिस्ट्रेशन असणार आहे 11 लोकांमध्ये सामूहिक. ओके मंडळी, ही जी माहिती दिली ना ही परफेक्टली जे आहे, जिथं आमची मीटिंग होती सगळ्यांचे जे झालं बोललं तेच मी तुम्हाला ट्रान्सफर केलं इथं सगळं काही. आता तुमची मर्जी आहे की 30,000 रुपये देऊन प्लॉट खरेदी करायचं का डायरेक्टली 50% डाऊन पेमेंट करून नावावरती करायचं, ते तुमच्यावर सोडलेले. मंडळी, माहिती जी काय असती, खोटी माहिती खोटा प्रचार आपण अजिबात करत नाही. नंबर दिलेला आहे आणि लोकेशन पण सांगितलेलं आहे बिलकुल. आणि तुम्ही फोन करा, कॉल करा, कमीत कमी 1 गुंठा तरी आता 30,000 रुपयामध्ये खरेदी करायला या. झालं एकदम स्वस्त, एकदम एकदम म्हणजे 30,000 रुपयामध्ये झालं. तर कसं काय घेणार नाही का बोला?
चला मंडळी, भेटू आपण आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. काही राहिलं असेल तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करू आणि डेली जे फ्लॅटचे व्हिडिओ येऊ राहिलेले ते पण तुम्ही बघत जावा. त्याच्यामध्ये पण भरपूर माहिती आणि गरिबाचा नक्की घर होणार आहे, त्याच्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहे. असाच तुमचा आशीर्वाद, तुमची दुवा आमच्या बरोबर असू द्या. मी कासिम शेख, जे बघता तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज रिअल इस्टेटचे चॅनल आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि अजून तुम्ही सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये की अजून काय, म्हणजे तुम्हाला काय विचारायचं, तर ते पण विचारा तुम्ही आरामशीर. तुम्हाला 100% जसं होईल तसं उत्तर आम्ही तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देऊ. आणि व्हॉट्सअपचा ग्रुपचा लिंक सुद्धा आणि एक व्हिडिओ सुद्धा दिलेला आहे खाली, तिथं पण जाऊन बघा. भेटू आपण. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.